maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
काल पिंपरी चिंचवड शहर मुसळधार पावसाने जलमय झाले होते. आज सकाळपासून पावसाने उघड दिल्यामुळे नदीचे पाणी कमी झाल्यानंतर घरामधील पाणीसुद्धा कमी झाले आणि त्यानंतर नागरिकांनी घरात आलेल्या पाण्यामुळे झालेला गाळ कचरा काढण्यात सुरुवात केली. नद्यालगतच्या आंबेडकर कॉलनी पिंपरी या झोपडपट्टीमध्ये मोठ्या पावसामुळे त्यांच्या घरामध्ये पाणी घुसून त्यांचं अतोनात नुकसान झाले आणि या ठिकाणी पाणी कमी झाले आहे. या ठिकाणी योग्य ते औषध फवारणी करून आणि आरोग्यासंदर्भात काळजी घेण्यात यावी. त्याबरोबरच रेड अलर्ट जाहीर झाल्याच्या नंतर महानगरपालिका प्रशासनाने आम्हाला सांगितले नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. त्याचबरोबर आमचे जे काही या पुरामध्ये नुकसान झाले त्या नुकसानीचा पंचनामा करून आम्हाला लवकरात लवकर भरपाई देण्यात यावी अशी मागणी देखील येथील नागरिकांनी केली आहे. मतदानाच्या वेळेस सर्व राजकीय पुढारी मत मागण्यासाठी येतात, मात्र काल आमच्या घरात पाणी घुसल्यानंतर कुठलाही राजकीय पुढारी आमच्याकडे फिरकला नाही असं सुद्धा नागरिकांनी यावेळी आपला संताप व्यक्त करताना सांगितलं आहे.
नमस्कार, maharashtra18 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या आहोत पिंपरी कॅम्पातील आंबेडकर कॉलनी या ठिकाणी आणि काल आपण बघितलं तर हा सर्व भाग जो आहे तो पाण्याच्या खाली गेला होता. अक्षरशः लोकांनी रात्र जी आहे ती रोडवरती काढलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ज्यावेळेस पूर परिस्थितीत निर्माण होते त्यावेळेस प्रशासनाने त्यांना सांगण्यात यायला पाहिजे, मात्र सांगण्यात आलेलं नसल्याचा आरोप जो आहे तो येथील नागरिक करत आहेत. आणि त्याचबरोबर प्रत्येक वेळी पुराच्या वेळेस मदतीचं आश्वासन दिलं जातं, मात्र मदत जी आहे ती मिळत नसल्याची देखील आरोप जो आहे तो या नागरिकाकडून करण्यात येत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत, कधी तुम्हाला अशी 2019ला जो पूर आला होता त्यावेळेस मदतीचं आवाहन केलं होतं, मदत
काही भेटलं नाही. 2019 मध्ये का पाणी आलं ना, काही भेटलं नाही. आमची फक्त फरशी राहिली होती, घर पूर्ण वाहून गेलंय. प्रत्येकाने पैसे घेतले, आम्हाला भेटले नाही. हे नदीला पट्टा आहे ना, त्यांना कुणी पैसे दिले नाही. त्याच्यानंतर परत पाणी आलं होतं, तेव्हा पण पैसे भेटले ना. आता पण पाणी आलं, आता पण आमची नुकसान झालेली आहे. कोणी आमच्या नदीला पट्ट्याला पैसे देत नाही. पैसे काय ते खाणं पिणं पण विचारत नाही, डोकून बघत नाही नदी पट्ट्याला आमच्या.
ज्याला भेटते त्याला भेटते, ज्याला भेटायचं त्याला भेटते.
हा, ज्याला भेटतंय ना त्याला भेटतंय.
आम्हाला तर 3 वर्ष पाणी आलं, आम्हाला 1 रुपया कुणी काढून दिलं नाही.
आम्हाला एक रुपया भेटला नाही अजिबात.
आमचे वडील वारले पाण्यामध्ये, पुरामध्ये, अटॅकचा झटका आला, पण आम्हाला कुणी एका कार्यकर्त्यांनी का कुणी आम्हाला म्हणलं नाही की तुमचे वडील वारल्यात हे तुम्हाला तू सहकार्य काय द्यावं म्हणून कुणी मदत केली नाही. आम्हाला पैसे बी आमचे भेटले नाही, नुकसान झाली आमची, घर वाहून गेलं सगळं आमचे.
आमचे नुकसान झालं तर पैसे नाही दिले.
फरशी राहिली होती, फरशी.
रात्री घरामध्ये पाणी होतं. रात्रीच्या वेळेस समजा आपले सिलेंडर असतील, हे असतील, घरामध्येच पाणी होतं. रात्री जेवण वगैरे काय?
जेवण भेटलं.
जेवण रात्री भेटलं, सकाळी नाश्ता भेटला, आजचा दुपारी जेवण भेटलं, आजची जेवणाची सोय झाली. जे इथं होते ठाईक त्यांना भेटलं आणि जे नव्हते त्यांना भेटलं नाही.
नाही, जेवण
काय जे भेटलं तर भेटले म्हणून फक्त आजची काळजी सगळ्यांनी घ्या आणि आमच्यावर कृपा करा. एवढं बोलून माझं भाषण मी संपवते.
काय मदतीची काय अपेक्षा आहे? काय मदतीची अपेक्षा?
मदतीची अपेक्षा ही आहे की ज्यांना सगळ्यांना भेटतंय ना ते सगळ्यांना मिळलं पाहिजे, एवढी अपेक्षा आहे. सगळ्यांना मिळलं पाहिजे आणि सगळ्यांनी येऊन असं दखल घेतली पाहिजे की तुमचं काय झालंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीचे. जसं इलेक्शनला येतात ना सांगायला, तसं आता पण त्यांनी यायला पाहिजे ना आम्हाला.
काल एकंदरीत काल कोणी आलं होतं का मदतीसाठी? काल आलं होतं?
आले होते सर, आले होते. पाणी गेल्यावर पोलीस लोक पण आलते. पार पाणी पूर्ण लागलं होतं.
गौतम चाबुकस्वार आलते आणि अण्णा बनसोडे बी आलते. हां हां.
काय पाणी किती वाजता आलं?
पाणी आमच्याकडे सकाळी 4 वाजता पाणी घुसलं होतं. पाणी पार दुपारी रोडला आले उशिरा रोडला आले ना त्यावेळेस आले लोक आमच्याकडे, तवर कुणी नाही आलं.
पालिकेने तुम्हाला काही सांगितलं होतं काही पाणी येणार आहे म्हणून?
मोबाईलवर मॅसेज पडले होते, कुणी सांगाय नव्हतं आलं आम्हाला.
पालिकेचे लोक
कुणी नाही आलं. मोबाईलवर मॅसेज आलते.
आम्हाला माहिती, आम्हाला
मोबाईलवर मेसेज आलते.
पावसाचं पाणी येते, सोडलेलं पाणी नाही. आमच्यात आमचेच हे लोक चर्चा करत होते की तू सामान बांध, मी सामान बांधतो. हे काय फक्त पाणी सोडलेलं आहे, सोडलेलं नाही आहे, हे पावसाचं पाणी येते असं कुणी आपलं तर आपलं सांगत होतो ना.
सामान बांधा.
अहो, आपणच आपलं एकूण एकाला सांगत होतो ना. हा, आमचेच शेजारी पाजारी, आम्ही आमचं एकूण एकाला, बाकी आम्हाला बाहेरचा व्यक्ती कुणी येऊन सांगितलेलं नाही.
पालिकेचे लोक आले नव्हते का?
नाही आलं नाही. माझं तर पूर्ण घर पाण्यात होतं, मी एकटीच राहत होते.
अजून पण नाही आले?
नाही आले, नाही कुणी आम्हाला मदत बी नाही, काय नाही.
ते असं घेऊन आता येत नाही कुणी.
फक्त अण्णा बनसोडे.
ऐका ना, फक्त अण्णा बनसोडे आले, ते पण पाणी रोडला आलं ना तर आमच्या अध्यक्षांनी फोन केला म्हणून ते अण्णा बनसोडे आले, हात जोडला आणि गेले.
आणि ते यो, काय त्याचं नाव?
त्याच्यावर माहिती नाही. त्यांना माहिती आपल्याला.
काय काय एकंदरीत काय परिस्थिती होती कालची आणि आजची काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे की आम्ही या आंबेडकर कॉलनीमध्ये गेल्या 50 ते 55 वर्षापासून राहत आहोत आणि तेव्हापासून आत्तापर्यंत ह्या ठिकाणी 15 ते 20 वेळा या ठिकाणी महापूर आलेला आहे. पण अशा काही 2-4 वेळा जो पूर आला 2019मध्ये, 2005मध्ये किंवा आता, तर त्यावेळेला आमच्या आंबेडकर कॉलनीमधील 50% लोकांना मदत मिळाली आणि 50% लोकांना मदत मिळेल नाही. मदत मिळण्याचं नाही कारण म्हणजे असं की तलाठी लोकांनी पूर्ण लोकांनी सर्वे केला आणि केल्यानंतर आमचे फॉर्म ऑफिसला गेले, पण काही बौद्धनगर भाटनगरमधली काही कार्यकर्ते ह्या ठिकाणी येऊन आमच्या काही त्या तलाठ्याच्या अधिकाऱ्यांना मिळून त्यांच्याशी सेटलमेंट करून आमच्या तलाठी ऑफिसमधनं तिथलं काही 150-200 फॉर्म गायब करून त्यांनी ज्या बौद्धनगर भाटनगर बिल्डिंगमध्ये जे पाणी गेलं नव्हतं त्या बिल्डिंगचे फॉर्म त्याच्यामध्ये टाकून आमच्या लोकांचे फॉर्म गायब केले. त्याच्यामुळं आमचे लोक आमचे लोक त्याच्यापासून अलिप्त राहिले, पण सर्वे केल्यावर आम्ही सर्वांचा सर्वे 100% करून घेतला.
आत्ता काय मागणी असेल? आत्ता काय
आता आमची अशी मागणी आहे प्रशासनाला व महाराष्ट्र शासनाला, महापालिकेला की जे काल जी परिस्थिती होती महापुलाची, ते नदीला मोठा महापूर आला, त्याची कल्पना महापालिकेने शासनिक आमच्या नागरिकांना कळवायची होती. अचानक पाऊस वाढला, पावसामुळे मोठा महापूर आला, त्यामुळे आमच्या गोरगरिबाची फार मोठी नुकसान झाली. नुकसान झालं तर आमच्या गोरगरिबाचे घरं वाहून गेले. मागच्या वेळेला सुद्धा वाहून गेल्यानंतर त्यांना मदत मिळेल नाही. यावेळेला त्यांना 100% मदत मिळावी हेच माझं मत आहे.
निश्चितच आपण बघतोय की प्रत्येक वेळी जे आहे नागरिक जे आहेत त्यांना मदतीचे आव्हान दिलं जातं आहे, मात्र पश्चात मदत जी आहे ती मिळत नसल्याचे येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी कालच ज्यावेळेस पूर परिस्थिती जाणवली होती त्यावेळेसच आम्हाला कळवायला पाहिजे होतं आणि आमचं स्थलांतर जे आहे ते करायला पाहिजे होते, मात्र तसं झाले नसल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि आत्तापर्यंत जे आहे ते आत्तापर्यंत नागरिकांकडे महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी कर्मचारी जे आहेत ते आत्तापर्यंत पोहोचलं नसल्याचा आरोप जो आहे तो येथील नागरिकांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. maharashtra18 न्यूजसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.